ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात चेन स्नॅचिंग, मोबाईल स्नॅचिंग व पोलीस बतावणीचे गुन्हे उघडकीस आणण्यासंदर्भात वरिष्ठांनी सूचना व आदेश दिले होते. त्याप्रमाणे गुन्हे शाखा घटक 2 भिवंडी यांच्याकडून सदरचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात आले. गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांना मिळालेल्या गुप्त बातमी व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी रवींद्र धनाजी भोसले, वय वर्ष 24, राहणार मनपा शाळा क्रमांक 43च्या बाजूला, देवाजीनगर, नारपोली, भिवंडी यास दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी कल्याण भिवंडी बायपास, भिवंडी या ठिकाणी सापळा रचून शिताफीने ताब्यात घेण्यात आले. भिवंडी, कल्याण, ठाणे, उल्हासनगर, कर्जत रेल्वे, पुणे रेल्वे हद्दीमध्ये तब्बल 13 चेन स्नॅचिंग व 3 मोबाईल स्नॅचिंगचे गुन्हे केल्याची कबुली यावेळी देण्यात आली. नमूद आरोपी यांनी सदरचा माल दिनेश पांडुरंग पाटील, वय वर्ष 47, राहणार पाटील नगर, माऊली कृपा चाळ, रूम नंबर 1, भास्कर शाळेजवळ, अंबिवली, कल्याण याच्याकडे विक्रीसाठी दिल्या असल्याचे सांगितले. दोन्ही आरोपींना भिवंडी शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर्ड नंबर 402/2025 कलम 309(4), 317(2) मध्ये अटक करण्यात आलेली असून त्यांच्याकडून 5,61,000 रुपये किमतीचे 15 तोळे 6 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व 21 मोबाईल असा एकूण 8,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रामध्ये भिवंडी शहर आणि इतर पोलीस स्टेशनला चेन स्नॅचिंग आणि मोबाईल स्नॅचिंगचे गुन्हे दाखल होते. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक 2चे पोलीस निरीक्षक शीतल राऊत, API Mali, API Bhoir आणि त्यांची टीम ACP Shekhar Bagade यांच्या परीक्षणामध्ये करत होती. त्यामध्ये रवींद्र भोसले, राहणार नारपोली, भिवंडी हा आरोपी निष्पन्न झाला. त्याला ताब्यामध्ये घेऊन त्याच्याकडून एकूण 16 गुन्हे उघडकीस आलेले आहेत, ज्याच्यामध्ये 13 चेन स्नॅचिंग आहेत आणि 3 मोबाईल स्नॅचिंग असं त्याच्याकडून एकूण 156 ग्रॅम सोन्या चांदीचे दागिने, त्याचबरोबर 21 मोबाईल असा जवळपास 8.5 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. रवींद्र भोसले याच्यावर यापूर्वी शरीराविरुद्ध आणि मालाविरुद्धचे एकूण 31 गुन्हे दाखल आहेत. त्याचा पोलीस कोठडी दिनांक 16 तारखेपर्यंत आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू असून त्याच्यामध्ये अजून त्याचे कोण साथीदार आहेत का किंवा त्यानं हे सदरचं सोनं कोणाला अजून विकलं आहे का, त्याबद्दल देखील अधिक तपास गुन्हे शाखेचे घटक 2चे पोलीस अधिकारी करत आहेत.
कशी मोडस ऑपरेंडी होती यांची?
हा रवींद्र भोसले हा पायी चालत जाऊन चेन स्नॅचिंग करणे किंवा सोनसाखळी जबरीने चोरून नेणे अशी त्याची मोड आहे.
तर अजून इतर आरोपी निष्पन्न होणार आहेत का?
निष्पन्न होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचं पथक तपास करत आहे.
तर आरोपीचा बॅकग्राऊंड काय?
आरोपीवर यापूर्वी 31 गुन्हे दाखल आहेत, ज्याच्यामध्ये त्याच्याविरुद्ध मालमत्तेविषयी चोरी, जबरी चोरी, घरफोडी आणि मारामारीच्या असे काही गुन्हे, शरीराविरुद्धचे देखील गुन्हे दाखल आहेत. त्याचा पोलीस कोठडी दिनांक 16 तारखेपर्यंत आहे.
कुठच्या कुठच्या जिल्ह्यामध्ये आरोपीवर गुन्हे दाखल आहे?
बऱ्याच ठिकाणी मुंबई, त्याच्याबरोबर ठाणे, नवी मुंबई अशा बऱ्याच ठिकाणी त्याच्याविरुद्ध गुन्हे दाखल आहेत.